माळ माणसांनी भरून गेला होता. बघावे तिकडे माणूस होता. आसपासच्या चार गावाचे लोक शर्यत बघायला माळावर गोळा झाले होते. वेळ होत आली तशी एकेक गाडी येऊन उभी राहू लागली. गावाच्या तुका पाटलाचीही गाडी येऊन उभी राहिली तसे गाडीभोवती गराडा घालून लोक उभे राहिले. खुळ्यासारखे गाडीकडे बघत राहिले. तुकाने आपला म्हातारा हरण्या बैल गाडीला जोडला होता. जोडीचा तरण्या खिल्लारी खोंडाबरोबर हरण्या उभा होता आणि लोक टक लावून त्याच्याकडे बघत होते. ऐन उमेदीत हरण्याने शर्यती जिंकल्या होत्या हे लोकांना माहीत होते. त्याचे गुण सगळ्यांना माहीत होते. साऱ्या गावात तो नावाजलेला बैल होता हे खरे, पण आता त्याचे वय झाले होते. अंगात दम नव्हता. अंगावर धड मांस नव्हते. त्याची हाडे दिसत होती. बैल पार थकला होता आणि तोंडावर तजेला नव्हता. जोडीच्या खिल्लारी खोंडाबरोबर तो कसा पळणार हीच चिंता लोकांना पडली होती आणि सारे लोक मनातून तुका पाटलाला शिव्या देत उभे होते. त्या खुळ्याने म्हाताऱ्या बैलाला का जोडावे हेच त्यांना कळत नव्हते. हळूहळू सगळ्या गाड्या येऊन उभ्या राहिल्या. कुणाची जोडी जागच्या जागी नाचत होती. कुणाचे खोंड डिरक्या फोडत होते. कुणी गर्दन वाकवून शिंगे लावत होते तर कुणी पायाने खालची जमीन उकरत होते. हरण्याचा जोडीदारही गप्प उभा राहत नव्हता. पण सारे लोक हरण्याकडे बघत होते. हरण्याचे पळणे त्यांना ठाऊक होते. त्याची चलाखी साऱ्यांना माहीत होती. उभ्या गाडीला तो कधी थै थै नाचायचा नाही, डिरकी टाकायचा नाही, शिंगे हलवायचा नाही. पण एकदा गाड्या सुटल्या आणि चाके कडाडली म्हणजे त्याचा पाय जमिनीवर ठरत नसे. चाके वाजतील तसा तो उसळी घेत जायचा. त्याला कधी हुसकवावे लागायचे नाही, मारावे लागायचे नाही. तशीच वेळ आली तर जोडीच्या बैलालाही गुंडाळून घेऊन तो एकटाच धावायचा. हरण्या असा धावायचा की खरे, पण आता त्याचे वय झाले होते. बाजाराला, जत्रेला जाताना एखादी चुणूक दाखवणे निराळे आणि शर्यतीचे काम निराळे. हे काम आता कसे काय झेपवणार ही चिंता लोकांना लागली होती आणि तुका निश्चिंत होता. हरण्या म्हातारा झाला असला तरी त्याच्यावर त्याचा भरवसा होता. लोक काळजीने त्याच्या गाडीकडे बघत होते आणि तुका खुशाल हसऱ्या चेहऱ्याने त्याच्याकडे बघत होता. इशारा झाला. गाड्या उधळल्या. चाके कडाडली. हरण्याच्या कानात वारे शिरले आणि कळा खाणारा म्हातारा बैल उमद्या घोड्यागत लांबलचक उडी घेऊ लागला. त्याचा पाय जमिनीवर ठरेनासा झाला. जोडीचा खिल्लारी खोंड मागे पडू लागला. बघता बघता गाड्यांमागून गाड्या तोडल्या जाऊ लागल्या. एका वावटळ सुटल्यागत गाडी पुढे जाऊ लागली. बाकीचे गाडीवान पालथे पडून बैलांना हाणू लागले आणि सारे लोक खुळे होऊन बघत राहिले. गाड्या लांब जाऊन दिसेनाशा झाल्या तसे हरण्याविषयीचे बोलणे सुरू झाले. गाड्या मागे फिरण्याची वेळ भरत आली.
तसा सगळा माळ टाचा वर करून बघत उभा राहिला. झाडांचे शेंडेही माणसांनी फुलून गेले. लांबून आवाज कानावर येऊ लागला आणि डगरीवर झाडांवर चढून लोक बघू लागले. तोच एका झाडावरून कोणीतरी ओरडले, म्हाताऱ्या बैलाची गाडी आली, गाडी आली. माणसे माळावर पळून खेळू लागली. लोकांना दम निघेनासा झाला. हरण्याला बघायला सारे पुढे पळू लागले. तोवर तुका पाटलाची गाडी जवळ आली. दोन तीन गाड्या सारख्या घासून येत होत्या. सारखी झनापन सुरू झाले. बैल फेसाळून गेले होते. चाके खडाडत होती आणि हरण्या सारखा घोड्यागत धावत होता. कुणाचीच गाडी मागून जवळ येऊ देत नव्हता. सीमा जवळ आली तसा त्याच्या तोंडातून फेस खाली गळत होता. पुढच्या दोन्ही पायांवर त्याची धार सारखी लांबत होती. पुढच्या दोन्ही पायांवर त्याची धार सारखी लोंबत होती. तरीही त्याला आपल्या जीवाची पर्वा नव्हती. मागच्या गाडीचे चाक वाजले तसा तो पुढे उडी घेत होता. त्या तावातावातच गाडी सीमारेषा ओलांडून दोन कासरे पुढे गेली आणि पाठोपाठ धावत गेलेल्या माणसांनी गाडीभोवती गराडा घातला. पालथे पडून लोक हरण्याला बघत राहिले.